प्रत्येक आषाढी एकादशीला आपल्याला ज्या चित्रपटाची आवर्जून आठवण होते तो म्हणजे चित्रपट पंढरीची वारी. परंतु सोपी नव्हती ही पंढरीची वारी चित्रपट करणे. दिग्गज अभिनेत्यांचं निधन झालं होतं. अभिनेत्रीचा भीषण अपघात झाला होता. निर्मात्यांचे पैसे बुडाले होते. असं या चित्रपटामागे बरंच काही घडलं होतं. आषाढी एकादशीनिमित्त टी व्हीवर आपण जो चित्रपट पाहतो तो म्हणजे पंढरीची वारी. या सिनेमाबाबत प्रेक्षकांचं एक भावनिक नातं निर्माण झालं आहे. गेल्या कित्येक वर्षापासून या सिनेमाची चर्चा होते. या सिनेमातल्या प्रत्येक पात्रानं आपल्या प्रेक्षकांच्या मनात घर केलंय. या सिनेमातल्या अनेक कलाकारांनी आता जगाचा निरोप घेतलाय, पण त्यांच्या भूमिकेतून ते प्रेक्षकांच्या मनात आजही कायमचे जिवंत आहेत. पण खूप कमी जणांना माहिती आहे की या सिनेमाच्या निर्मिती सहज झाली नाही. कित्येक अडथळे पार केल्यानंतर ही पंढरीची वारी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. पंढरीची वारी या सिनेमानं निर्माते अण्णासाहेब घाटगे यांची अनेकदा परीक्षा घेतली. अनेक अडथळे आले, अनेक धक्के सहन करावे लागले, पण त्यांनी माणुसकी आणि माणसं जपत हा सिनेमा बनवला. त्यांनी त्यांची जिद्द सोडली नाही. त्यामुळंच तो सिनेमा आजही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे आणि पुढची कित्येक वर्ष राहणार आहे. सिनेमात आपल्याला दिसतात ते कलाकार खरं तर नंतर आले. आधी सिनेमाचे स्टारकास्ट वेगळी होती. रंजना अशोक सराफ, राजा गोसावी, राघवेंद्र कडकोळ, श्रीकांत मोघे, गोविंद कुलकर्णी, नंदिनी जोग, सुरेश विचारे, अरुण सरनाईक आणि छोटा विठ्ठल बकुल कवठेकर आणि वारीसाठी आलेले असंख्य वारकरी अशी स्टारकास्ट आधी ठरवण्यात आली होती. पण सिनेमाचा मुहूर्त होता त्याच दिवशी एक आक्रीत घडलं आणि बऱ्याच गोष्टी बदलल्या. एक दोन महिन्यात पूर्ण व्हायला पाहिजे त्या सिनेमाला तब्बल अनेक वर्ष लागली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीसाठी आला. सिनेमाचे निर्माते दिवंगत अण्णासाहेब घाटगे यांचे चिरंजीव निशांत घाटगे यांनी या सिनेमाच्या निर्मितीचा प्रवास जवळून पाहिला आहे. ते त्या सिनेमाबद्दल सांगतात की त्या दिवशीची तारीख एकवीस जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी. त्या दिवशी निर्माते अण्णासाहेब घाटगे यांच्या पंढरीची वारी या चित्रपटाचा मुहूर्त ठरला होता. स्थळ होते आळंदी. दिग्दर्शक रमाकांत कवठेकर, छायाचित्रण विजय देशमुख. आळंदी ते पंढरपूर संपूर्ण वारी दोन कॅमेऱ्यांनी शूट करायचं ठरलं होतं. पंचवीस दिवसाचे शेड्यूल होतं. जवळपास निम्म्याहून जास्त फिल्म शूट होणार होती.
पण सगळे आपापल्या कामात व्यस्त होते. आळंदीमध्ये चित्रपटाच्या शूटिंगची सगळी तयारी झाली होती. सगळे तंत्रज्ञ पुढे गेले होते आणि सगळे कलाकारांनी एकत्र जायचं ठरवलं होतं आणि ते सर्वजण अरुण सरनाईक यांची वाट पाहत होते. पण त्याचवेळी अचानक अण्णासाहेब घाटगे यांना फोन आला आणि त्यांच्या हातून रिसिव्हर खाली पडला. त्यांना दरदरून घाम सुटला. मग त्यांनी सगळ्यांना सांगितलं की अरुण सरनाईक यांचा मोठा अपघात झाला आहे आणि ते अपघातात जागीच गेले आहेत. असा हा डोळ्यात पाणी आणणारा प्रसंग त्यावेळी घडला होता. या घटनेने सगळेच सुन्न झाले होते. पण शूटिंग रद्द करणं शक्य नव्हतं. शूटिंग थांबवलं असतं तर वर्षभर थांबावं लागलं होतं. या कठीण काळात सगळ्यांनी एकमेकांना सावरलं. सगळ्यांनी अण्णासाहेब घाटगे यांना धीर दिला. नृत्य दिग्दर्शक सुबल सरकार म्हणजे मास्टरजी म्हणाले, शो मस्ट गो ऑन. आज आपण मुहूर्त करू, तीच अरुणजींना खरी श्रद्धांजली असेल. पण आता अरुण सरनाईक यांची भूमिका करणार कोण? त्यांच्या तोडीचा अभिनेता कोण? आणि तो लगेच येणार का? सगळे विचार एकमेकाला पडत होते. ज्येष्ठ अभिनेते राजा गोसावी यांनी एक नाव सुचवलं. परंतु रंजना आणि त्या अभिनेत्यांचा छत्तीसचा आकडा होता. त्यामुळे तो कलाकार घेतला गेला नाही. त्यानंतर त्यांनी त्यावेळी श्रीकांत मोघे यांचं नाव सुचवलं. ते स त्यावेळेस पुण्यातच मुक्कामाला होते. त्यांनी त्या कामासाठी होकार दिला. ज्येष्ठ अभिनेते श्रीकांत मोघे यांनी गरज बघून पटकन त्या ह्याला तयार झाले. त्या दिवशी पंढरीची वारी या चित्रपटाचा मुहूर्त झाला आणि चित्रकट चित्रीकरण सुरू झाले. परंतु आणखी एक मोठा अडथळा त्यावेळेस निर्माण झाला. आळंदी ते पंढरपूर संपूर्ण वारी शूट झाली. सत्तर टक्के फिल्म तयार झाली होती. पण हा चित्रपट बघितला असेल तर यामध्ये रंजनाही नाही आणि श्रीकांत मोघेसुद्धा नाहीत. कारण दहा दिवसाचे शेड्यूल बाकी राहिले होते आणि त्या थोड्या दिवसात ते पूर्ण करायचे होते. एका शूटिंगला अभिनेत्री रंजना गेल्या होत्या आणि शूटिंगवरून परतत होत्या त्याचवेळी त्यांचा खूप मोठा अपघात झाला. या अपघातानंतर त्या आणि त्यांच्यासोबत सर्व कलाकार उद्ध्वस्त झाले होते. असा हा कठीण काळ त्यावेळेस निर्माण झाला होता. रंजना बऱ्या होतील म्हणून अण्णासाहेब घाटगे तीन वर्ष थांबले, पण त्या काही बऱ्या झाल्या नाहीत. तेव्हा अण्णासाहेबांनी हा सिनेमा खूप जिद्दीने पुन्हा सत्तर टक्के रिशूट केला. रंजना यांच्याऐवजी जयश्री गडकर यांना घेऊन आणि श्रीकांत मोघे यांच्याऐवजी बाळ धुरी यांना घेऊन हा सिनेमा त्यांनी पूर्ण केला.
त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आला. पण सिनेमांच्या निर्मितीची ही गोष्ट बऱ्याच जणांना माहिती नाही. असं होतं पंढरीची वारी या चित्रपटामागे घडणाऱ्या या सर्व गोष्टी. म्हणून या चित्रपटाला शापित देखील काहींनी म्हटलं होतं. परंतु विठ्ठलाने त्यावेळेस सर्वांची, सर्व कलाकारांची, निर्मात्यांची परीक्षाच घेतली होती. परंतु अण्णासाहेब घाटगे यांनी जिद्दीने हा सिनेमा पूर्ण केला, त्यामुळे तो आपण आज पाहू शकत आहोत. पंढरीची वारी हा चित्रपट तुम्ही पाहिला आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा.